बोला.
विचार हां सर, काल एक सावकारवाडा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला.
ए काय
सावकारवाडा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला आहे. माजी आमदार, विधान परिषद माजी आमदार, त्यांनी एक लेटर हेड दिले, आमदार म्हणून लेटर हेड दिले, तो ते आमदार म्हणून असा एक गुन्हा दाखल झाला आहे. नरेंद्र दराडे जे तिथले त्यांच्यावर.
बरोबर आहे, मी पण ते वर्तमानपत्रात वाचलं आहे काय, आणि तो गुन्हा दाखल झाला. तर ज्या अर्थी गुन्हा दाखल झाला आहे त्या अर्थी कोणी कंप्लेंट करायला गेलं तर तो गुन्ह्यामध्ये थोडाफार तरी सत्य आहे की नाही हे शोधतात. तर पोलिसांनी ते शोधलं असेल थोडंफार सत्य आहे की नाही, नंतरच गुन्हा जो आहे दाखल होतो. तर त्याने ते केलं असेल. आता असं नाही की तो गुन्हा साधारणपणे असा याचा आहे की त्याच्यामध्ये छापलेलं पण आहे विधान परिषद सदस्य आणि खाली सही केलेली आहे नरेंद्र दराडे यांनी. त्याच्यामध्ये सुद्धा ते पत्रक मला पण मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी विधान परिषद सदस्य असं म्हटलेलं आहे. आता त्यांचं विधान परिषद सदस्य काही महिन्यापूर्वी संपलेलं आहे. त्यांनी माझे लिहिलं असतं तर काही बिघडलं नसतं, वरती पण माझी छापलं तर बिघडलं, पण त्यांनी ते नाही केलं. त्याचबरोबर हा जो एम्ब्लेम कोणी वापरायचा त्याचा एक कायदा आहे, राष्ट्रीय कायदा आहे, आणि त्या कायद्यान्वये त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे का राष्ट्रपती असतील, मंत्री असेल, आमदार असतील, खासदार असेल, असे जे किंवा किंवा आय एसमधले अधिकारी असतील, इतर काय लोक असतात, असे वेगवेगळे त्यांनी ते काय ते दिलेले आहे बरेचसे आहेत. त्याच्यामध्ये कुठेही माजी आमदार, माजी खासदार वगैरे असं ते नाही. आणि असा एम्ब्लेम जर जर वापरला तर त्याला सहा महिन्यापासून दोन वर्षापर्यंत सजा आहे, असा कायदा आहे. परत त्या जागेवर नसताना एखादा समजा पोलीस ऑफिसर रिटायर्ड झाला आहे, इन्स्पेक्टर तो रिटायर्ड झाला आहे आणि तो उद्या गावात गेला आणि मी पोलीस ऑफिसर आहे काय, हे अमुक कर ते तमुक कर, तर त्याला तो तर या पोलीस ऑफिसर म्हणून अटक होते आणि मग त्याला त्याच्यावर दुसरी केस लागू होते. तसं ह्या पोस्टवर सुद्धा आमदार नसलेल्या पोस्टवर मी आमदार आहे असं पोस्ट करणं, असं सूचित करणं, दाखवणं हा त्या प्रकारचा गुन्हा आहे. आता जे लोक सहा सहा वर्ष आमदार राहिले त्यांना हे कायदे माहीत नाहीत असं म्हणणं तर ते फार चुकीचं ठरेल. त्यांना ते कायदे माहिती असायला पाहिजे आणि तरीसुद्धा त्यांनी ते केलं. तर ते अर्थातच ते नको ते उद्योग करायला गेले. शिवसृष्टीच्या बाबतीत खर्च किती झाला आणि हे केलं, एवढी मोठी शिवसृष्टी उभी राहते आहे. शंभर राजस्थानचे लोक काम करतात, सहा महिने काम करतायत. अगोदर त्यांनी तिकडे कटिंग केलं सगळे ते पत्थर वगैरे, इकडचे शंभर लोक एवढं चांगलं काम करतात. बरं आजचं नाही काम, हे काम गेली तीन चार वर्षापासून सुरू आहे. त्याचे पर परमिशन्स घेणं, सुप्रमा घेणं, अमकं घेणं, काय जे कसं काय ते काय. आणि मग त्याला प्लान करणं, तयार करणं हे आजचं काम नाही. तुम्ही पाहिलंच किती दिवसाचं काम आहे. मग तिथं येऊन काही ना काहीतरी कुणीतरी काहीतरी बडबडतं, काही माहीत नसताना. हा त्यांच्यातले एक शहाणा म्हणतो फेविकॉलने कानाला चिटकवलं. आता एवढा मोठा दगड, त्याचं वजन आहे, हां, पण आठ दहा किलोचं एक एक वजन असेल त्या क्लॅडिंगचं, तो दगडाने कसं, मग त्याने त्यांना सांगितलं याला एक केमिकल्स असतात, आतून खिळे लावलेले असतात आणि शंभर वर्ष टिकेल असं आहे. पण ठीक आहे ना, तुम्ही केलं नाही, आम्ही करतो आहे, तर निदान श शिवछत्रपतीच्या बाबतीमध्ये तरी तुम्ही असल्या राजकीय खेळ खेळू नका ना, सहकार्य करा. उलट आम्ही तुम्हाला मान सन्मान सगळ्यांना बोलव बोलवतो कार्यक्रमाला, या तिथे. का त्याच्यामध्ये आणखी हे असंच कसं आणि ते तसंच कसं, आणि ते पत्र त्यांनी लिहिलं. आता त्याच्यामध्ये सुद्धा असं आहे की जर समजा तुम्ही आर टी I K खाली केलं, राईट टू हं त्या ते इन्फॉर्मेशन किंवा काय असेल ते आर टी आयमध्ये, तर एक व्हाय. पण ते आर टी आय पण कधी लागू होतो? काम पूर्ण झाल्यानंतर, फाईल कंप्लीट झाल्यानंतर त्या फाईलमध्ये काय, फाईल जेव्हा चालू आहे, खर्च होतो आहे, काम सुरू आहे, त्यामुळे आर टी आय पण लागू होत नाही. हे असे जे कायदे आहेत ना, अर्थात हे सगळ्यांना काही समजणं आणि इथे लोकांना फक्त आमदार झाले म्हणून समजणं असं काही नाही. पण मग जरा थोडंसं समजदार माणसाकडून ते समजून घ्यायला पाहिजे आणि नको ते गोष्टी करू नये. आता मला असं कळलं की माझ्या आपल्या मतदारसंघामध्ये कोणीतरी गपचूप निनावी काहीतरी पत्रक छापलं आहे आणि ते छप पत्रक वाटण्याचा सुद्धा प्रयत्न काही पोरांकडून झाला आणि मग ते पत्रक काय ते पोरांनी ते पळून गेले काहीतरी, असं मी आत्ताच ऐकलं दोन चार वाक्य. हे असले धंदे बंद करा. निवडणूक मर्दासारखी तुम्ही पण लढा, मी पण लढतो आहे. जे सत्य असेल ते बाहेर येईल. काय खोटे आरोप करू नका. तुम्ही जर हे करत राहिला तर माझ्याकडे सुद्धा खूप जमलेलं आहे. मी सुद्धा कोणाला सोडणार नाही. मी आतापर्यंत कुणालाही विरोधी पक्षात माझ्या माझ्यावर जे लढले ते किंवा मला सोडून गेले ते, त्यांच्याबद्दलसुद्धा मी कधी वाईट भावना ठेवली नाही. परत या, काम करा, नाही काम करायचं तर लांबून काम करा, पण तुम्ही अंगावर जर याल तर मात्र जे आहे माझं आयुष्य ह्या कायदा आणि या सगळ्या याच्यामध्ये गेलेलं आहे, एवढंच मी सांगतो.
त्यांनी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य केलं.
ठीक आहे, आता निवडणुका कुठल्या कधी घ्यायच्या विधानसभेच्या, ते देशाचा निवडणूक आयोग जो आहे, इलेक्शन कमिशन कमिशनर्स, ते ठरवतात ना. त्यांनी ठरवल्यानंतर कोणाला काय त्याच्यावर काय मग करायला पाहिजे तर त्यांनी पाहावं. आता जर कमिश देशाच्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की ही निवडणूक आता ही निवडणूक ही तारीख ही तारीख तारीख सगळ्यांना मान्य करावी लागते ना.
आणि दुसरं म्हणजे हेही खरं आहे की महाराष्ट्राची निवडणूक ही विधानसभेला पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर घ्यावीच लागते.
हा काय संदर्भ
आता ते आता ते पवारसाहेब त्याच्यावर उत्तर देतील, मी काय उत्तर देणार?
साहेब? एकंदरीत राजकीय परिस्थिती.
ठीक आहे, तो त्यांचा विचार आहे. फटका त्यांना बसेल का आम्हाला बसेल हे काय त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे तो फटका कुठे बसतो ते आता जनता जनार्दन ठरवेल.
साहेब, शेवटचा प्रश्न.
कोणावर करणार? आमच्या त्या ओबीसीच्या संदर्भातल्या इतर काही गोष्टी ज्या आहेत, दोन वॉर्डचा एक मतदारसंघ का चार वॉर्डचा एक, अशा काही काही अनेक गोष्टी.
हाकेंनी शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर टीका केली आहे. शरद पवार हे महाजातीवादी नेते असल्याची टीका हाके यांनी केली, तर मुख्यमंत्री शिंदे हे जरांगेंच्या तालावर नाचतात असा हल्लाबोल केला.
आता हे असं आहे ना की कोण काय बोलेल कोण काय, त्याला काय आता आपण उत्तर देणार? मी त्याला नाही काही उत्तर देऊ शकत ना. कोणा काही आरोप करतात ते जरांगे पण प्रत्येक कोणा कोणा आरोप करतात. मागे म्हणजे हे विरोधी पक्षाचे नेते मिटिंगला का नाही गेले, त्यांना रोग भरला का? आता आता सिनियर नेत्यांच्या बाबतीत रोग भरला का बोलणं कसं काय? हे असं काही बोलतात, त्याच्यावर मी काय करणार, काही कॉमेंट करू इच्छित नाही.
पवार म्हणजे खडसेंनी आयोग राज्याचा दौरा करणार आहे. विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे.
त्यांचं काम आहे ते, जिथे जिथे निवडणुका आहेत तिथे तिथे निवडणुका घेण्याची तयारी झाली आहे का, अधिकारी नेमले गेले आहेत का, बूथ्स वगैरे जे आहे त्यांच्या जागा नक्की झाल्या का, त्यातले कोण कोण अधिकारी आहेत, काय आहेत, कसं काय त्यांना प्रशिक्षण दिलं आहे का, ह्या अनेक गोष्टी असतात. त्याचा ते आढावा घेत असतात ज्या ज्या राज्यात निवडणूक आहेत त्या त्या राज्यात.
त्यावेळी मोदी पंतप्रधान राहणार नाहीत असं संजय राऊतांनी वक्तव्य केलं.
हां,
महाराष्ट्र आम्ही आता जिंकू त्यावेळेस मोदी हे पंतप्रधान राहणार नाहीत.
तर काय मला माहिती, मला वाटतं ही निवडणूक जी आहे लोकसभेची नाही, ही विधानसभेची निवडणूक आहे. मग त्याचा त्यांनी काय संबंध लावला ते मला काही कळत नाही.
त्यांनी याचा संबंध लावला आहे की दोन हजार दोन मधील गोध्राकांड, पुलवामा हल्ला या अशा अनेक संदर्भ लावून भाजपवर आरोप केला आहे.
आता हे फार सगळं सगळं जुनं झालं. त्याच्यानंतर तीन वेळा ते मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्याच्यावर काय भाष्य करणार? शेवटी काय, ह्या देशामध्ये जनतेचं न्यायालय हे सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यांनी आता तीन वेळा प्रधानमंत्री केलं आहे. ह्याच्यावर मी भाष्य करणं आता काय बरोबर ठरत नाही ना. निवडणूक आलेले आहेत त्याच्यामुळे ते ते बोलणार हे बोलणार हे चालूच राहणार आहे. आता आता हे ह्या निवडणुका संपेपर्यंत आपल्याला भरपूर अशा बातम्या मिळत जाणार आहेत.
महायुतीला आता किती जागांचं लक्ष आहे? महायुतीच्या किती जागा येऊ शकतात सर? एक तुमचं भाकीत काय?
महायुतीचं जे आहे सरकार निश्चितपणे पुन्हा एकदा निवडून येईल. महायुतीच सरकार स्थापन करेल शंभर टक्के.